आपण पाहत आहात Satyadarshan News.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कसा करायचा? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सो सोप्या भाषेत समजून घ्या. वय एकवीस ते साठ वर्षे द दरमहा पंधराशे रुपये मिळणार. दरवर्षी शासन शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देणार. अंमलबजावणी जुलै दोन हजार चोवीसपासून. पात्रता महाराष्ट्र रहिवासी, विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. साठ वर्षापेक्षा जास्त वय असेल तर अपात्र असाल. अपात्र कोण असेल? दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणारे, घरात कोणी टॅक्स भरत असेल तर, कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्ती वेतन घेत असतील तर, कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर, कुटुंबातील सदस्याकडे चारचाकी वाहन असेल तर, ट्रॅक्टर सोडून. लागणारी कागदपत्रे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, फोटो. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपवर सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात सुविधा.